तर मित्रांनो, आज आम्ही रितूचं ब्लड टेस्ट करायला गेलतो. म्हणजे तिचं ब्लड टेस्ट मला कालच करायचं होतं, पण माझ्याकडनं एक दिवस लेट झाला, कारण तर आमुषा असल्यामुळं मी म्हणलं नको म्हणलं जायला, म्हणलं कशाला उगा आमुषाचं म्हणजे दवाखाना. तर आज आम्ही ब्लड टेस्ट करायला गेलो तर ब्लडच्या रिपोर्टमध्ये असं आलं आहे की हिच्या अंगामध्ये रक्ताची कमी आहे. मग ती हिला गोळी पण चालू आहे, पण ती गोळी हिला पचत नाही. ती गो
कारण की मी म्हणजे ती गोळ्या कधीपासून चालू असतात, आधीपासूनच आपण जेव्हा ट्रीटमेंट घेतो ना तेव्हापासूनच गोळ्या चालू असतात, पण मला तेव्हापासूनच ती गोळी पचली नाही हो.
दुसरी गोळी कुठली होती ती दिली डॉक्टरने?
ती दोन गोळ्या होत्या, एक रक्तवाढीची आणि एक कॅल्शियमची. ती कॅल्शियमची आहे का ती पचती, त्याला काय नाही, रात्री झोपताना खायची. पण ही जी आहे ना दुसरीवाली, जेवण करून झाल्यानंतर ना दोन तासानंतर ना खायची. आणि ती जेव्हा पण खाल्ली तेव्हा पूर्ण असं उलटेच होतात, मला काहीच सुधरतच नाही, लगेच ताप येते त्याला. ती बहुतेक जास्त पावरची वाटतं.
अजून काही जण म्हणले होते मित्रांनो, म्हणजे असं व्हिडिओच्या कमेंटमध्ये आलं होतं मला की प्रेग्नेन्सीमध्ये ब्लड टेस्ट करणं ही साहजिक गोष्ट आहे, किरकोळ आहे, नॉर्मल आहे. तर ह्या गोष्टी किरकोळ पण असतात, नॉर्मल पण असतात, ही मला माहिती आहे.
पण
प्रेग्नेन्सीमध्ये करतात रक्त टेस्ट.
पण त्याच्यानंतर ना ती टेस्ट केल्यानंतर ना तर कळतं ना रक्त जास्त आहे का कमी आहे काय. आता त्यांनी रक्त कमी आहे सांगितलं आणि आहेच म्हणून तर मला ही त्रास होतो इथं, म्हणजे कमरेत दुख किंवा दमभर श्वास घ्यायला त्रास हो. आता सुद्धा मला आहे ना इतका त्रास होतोय, तरी सुद्धा मी म्हणते बाबा नाही का, म्हणजे मला असं वाटतं की प्रेग्नन्सीमध्ये होतच असतो त्रास म्हणून अंगावर काढते, पण ती आता कळालं ना ती अंगातलं रक्त कमी असल्यामुळे त्रास होतोय.
अजून हिला भरपूर त्रास सांगितलं, त्रास होतोय म्हणजे असं प्रेग्नेन्सीमध्ये पहिल्यांदा हिला म्हणजे असं काहीच झालं नाही.
काहीच झालं नव्हतं.
अजून ह्या गोष्टी मला पण म्हणजे माहीत नव्हत्या की बाबा तुम्ही तुम्ही कमेंटमध्ये म्हणसाल काय तुमचं काय पहिल्यांदाच डिलिव्हरी होत नाही ही ते असं, म्हणजे काही लोक आहेत कमेंट करणारे,
आणि ह्या सगळ्या गोष्टी यांना का माहीत नाही म्हणजे माहिती आहे का, कारण की पहिल्या वेळेला आहे ना असं काहीच झालेलं नाहीये.
अशा काहीच गोष्टी झाल्या नव्हत्या. ब्लड टेस्ट केलं तर म्हणजे
मला कुठल्याच गोष्टीसाठी म्हणजे दवाखान्यात न्यावं लागलं नाही की बाबा रे तुला असं दुखतंय आणि घेऊन जावं दवाखान्यात, रात्रीचं पळा, असं काहीच झालं नव्हतं तेव्हा.
पण या बारीने खूप हाल झाली. म्हणजे पहिल्यांदा एकदा रात्रीचं Ritu आजारी पडली, तिला दम भरल्यासारखं व्हायला लागलं. परत नंतर ना आत्ता ते काय म्हणते त्याला पाठ दुखायला, बरगडीत काय तर दुखत होतं तिच्या, ती ओझं उचलल्यामुळं, पण ती हिच्या चुकीमुळे झालं होतं.
आता सध्याला मला दम भरतोय. हा
पण आता रक्ताची पण कमी हिच्या अंगात. पण पहिल्या प्रेग्नेन्सीमध्ये असा काहीच प्रॉब्लेम जाणवला नाही अजून.
आ
म्हणजे कसं ना, ह्या प्रेग्नेन्सीमध्ये हिला खूप त्रास व्हायला लागला. अजून पहिल्या प्रेग्नेन्सीमध्ये ज्या गोळ्या दिल्या होत्या, म्हणजे काय म्हणतात त्याला ते रक्त वाढायची, कॅल्शियमची, त्या टायमाला म्हणजे सगळं चांगलं होतं.
कॅल्शियमच्या रक्ताच्या त्या सगळ्या चालू होत्या.
असं रक्त बिक्त काय तिच्या अंगामध्ये कमी नव्हतं पहिल्यांदा. पहिल्या प्रेग्नेन्सीमध्ये कुठं कमी होती तुझ्या अंगात?
काहीच नव्हतं, सगळं व्यवस्थित होतं म्हणते काय, सगळं नॉर्मल होतं.
सगळे रिपोर्ट नॉर्मल होते. पण ह्या बारीनं रिपोर्ट म्हणजे
आणि तुम्हाला खरंच म्हणजे खोटं वाटतं ना, आमच्याकडे ती अजून रिपोर्ट सुद्धा आहेत.
रिपोर्ट कुठे होती?
ही आताची आहेत, आरूच्या टायमिंगचे पण आहेत, सगळे आहेत.
हां, आरच्या टायमिंगचे रिपोर्ट आहेत अजून. त्या टायमाला सगळं नॉर्मल होतं अजून त्या टायमाला.
आणि अक्षरशः डॉक्टर आता एवढे पण म्हटलेले, जर काही ह्या ही गोळी जर तुम्ही खाल्ली नाही तर मग तुम्हाला रक्त चढवावं लागेल.
हां, रक्त म्हणजे रक्ताची बाटली लावावं लागेल,
नाहीतर मग तुम्हाला दर काय ती ही घ्यावं लागेल सुई,
डोस घ्यावा लागेल म्हणजे म्हणजे रक्तवाढीचं एक इंजेक्शन असते, तर ती इंजेक्शन घ्यावं लागेल म्हणजे ती. बघू आता म्हणजे कसं काय होतंय काय नाही. अजून ती कुठलं इंजेक्शन घ्यायला लावलं तुला?
तीच रक्तासाठीच काय म्हटलं.
नाही नाही ते अजून एक इंजेक्शन काय तर घ्यायला लावलं, ती एक कुठला डोस आहे ती पण डोस घ्यायला सांगितलं आता डॉक्टरने.
हा ती डोस असते. कारण ती तर मला आरूच्या टायमिला तीन चार होते माहितीये का, तरी सुद्धा नाही, पण ह्या टायमिला एकच आहे, कारण की लहान बाळ लहान असल्यामुळं, आरू लहान असल्यामुळं एकच आहेत म्हटले ते मला.
अजून मागच्या बारीने किती होते पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये?
तीन चार होते अहो, मग दोन तीन दोन तीन वेळा गेले नव्हते का, आणि ती पण पाच पाचव्या सहाव्या महिन्यापर्यंत होते.
तीन चार इंजेक्शन होते. हां, तर डॉक्टरांना म्हणलं होतं मी डोस द्या म्हणून, पण डॉक्टर म्हणले इथे घेऊन म्हणजे डायरेक्ट अंगणवाडीमध्ये घ्या.
हम्म.
तर अंगणवाडीत मी केलता फोन, तर त्यांनी म्हणते ती पहिल्या शुक्रवारी का बुधवारी,
पहिल्या शुक्रवारी. शुक्रवारी.
शुक्रवारी म्हणते नीट एकदा बघ.
हम्म. बघावं लागेल, बुधवारी नाही हो, शुक्रवारी म्हटलं कारण.
तर पहिल्या महिन्यात पहिल्या शुक्रवारी का बुधवारी काय कन्फर्म अजून एकदा मी फोन करून करतो, कारण तर मला बुधवार ऐकू आलं तर ही शुक्रवार म्हणलं काय म्हणजे मला हिचं गणितच कळलं नाही. तू चुकीचे बोलते मी चुकीचं बोलतोय हे काय मला माहीत नाही. तुम्ही म्हणजे मित्रांनो तुम्हाला कोणाला माहीत असेल ती गोष्ट तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण तर तुम्ही सांगितल्यानंतर आम्हाला समजेल तर ती विषय. तर खरंच म्हणजे या बारीनं तुला प्रेग्नन्सीमध्ये खूप त्रास व्हायला लागला. अजून डॉक्टर असं पण म्हणले की तुम्ही पहिले सोनोग्राफी करून घ्या म्हणून. तर आता सोनोग्राफी लवकर करायला लावली, आता या एक दोन दिवसात मी सोनोग्राफी करून घेणार आहे रितूची. तर आता जायचं आहे आम्हाला सोनोग्राफी पण करायला जायचं आहे रितूची. तर पहिल्यांदाच असं व्हायला लागलं की बाबा ह्या गोष्टी सगळ्या पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये तर असं काही सुद्धा झालं नव्हतं.
आणि त्यामुळे आता असं व्हायला लागले की बाबा नाही काय होत नाही, सगळं करू शकतो, म्हणजे नाही का असं वजन उचलू शकतो किंवा काय करू, असं व्हायला लागलंय मला की नाही मला आधी नाही त्रास झाला आता तर कशाला होईल, हा डोक्यात विचार घेते, पण त्याचं उलटच व्हायला लागलं सगळं.
ह्या बारीनं नाही, म्हणजे ह्या बारीनं हिला म्हणजे पहिल्यांदा ही पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये एकदम अशी हसून खेळून आऊच्या टायमाला हिने म्हणजे लय ही केली, असं वजं उचलायची सगळ्या गोष्टी, कुठला त्रास नव्हता हिला त्या टायमाला.
म्हणजे नऊ महिन्यात मला म्हणते काय मला कशाचाच त्रास झाला नाही, लय हसून खेळून मला काय म्हणून ती मी म्हणजे नाही का करायची, पण
अजून ह्या बारीनं म्हणजे लय डेंजर याला त्रास झाला.
आता विचार करावा लागतोय प्रत्येक गोष्टी करायचं.
अजून सारखं ते दम भरतंय, हे होतंय ते होतंय, ते सांगितले म्हणजे पित्तामुळे होतंय म्हणून सांगितले, पित्तामुळे सांगितलं.
पित्तामुळे होतंय. आणि म्हटले तर तू काय ती तुरीची डाळ कशाची तर डाळ खायची ना, फक्त मुगाची डाळ खायची म्हटले, पालेभाजी खा म्हटले, परत चहा पिऊ नको, चहा तर बंदच करावं लागेल.
अजून हिचा चहा सगळ्यात मग आवडीचं आवडीची गोष्ट आहे.
आता बंद केलाय तो,
हिला सांगितलं चहा बंद करायला सांगितलंय, कारण तर चहानं कसं माहिती आहे का, चहानं काय म्हणजे तिने भूक लागत नाही,
भूक लागत नाही, परत पित्त होतंय, काय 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 म्हणतात.
काय काय गोष्टी सांगितल्या ती, त्यामुळं हिचा चहा पण पूर्णपणे बंद करायला सांगितलं डॉक्टरांनी.
त्यांना काय विचारलं माहिती का, कोरा चहा घेतला तर चालेल का?
बघितला तिथं पण गेल्यावर म्हणजे मला तिथं म्हणजे असं मॅडम आत येऊ देत नाहीत ना, आ, म्हणजे असं बोलते ती पण याचं काय बोलताना येऊ देत नाही ती मॅडम आतमध्ये. मग त्या टायमाला हिने विचारलं की बाबा कोरा चहा पिऊ का,
ते म्हटलं कोरा चहा तर अजिबात पिऊ नको, थोडासा वाटलं तर दुधाचा घे बाई.
कसं आहे ना म्हणजे
एवढा एवढा घे म्हटलं तरी पण नाही, आता कशाला आपल्याला त्रास होते म्हटलं, आता कशाला घेणार ना मी तर.
तर मित्रांनो कसं आहे ना, ह्या भारीनं लय म्हणजे लय प्रॉब्लेम चालू आहेत आमचे. काय सांगायचं तुम्हाला, सारखं हिचा तर दवाखाना
आणि त्याच्यात आरूचं मला खरं सांगू का तर आरूचं मला खूप टेन्शन येते. तिला कसं वातावरण जरा चेंज झालं की मला त्याकडे म्हणजे लक्षच द्यावं म्हणजे.
अजूनही चार पाच दिवस असेच ना की बाबा लगातार वातावरण म्हणजे सारखंच वातावरण चेंज व्हायला लागलंय. ऊन तर पडतंय, पाऊस तर येतंय, थंडी तर होते, काही सगळं वातावरण पूर्ण बिघडलंय.
आता सध्या मला
पण त्याच्यामुळं सारखं म्हणजे आरू पण सारखं आजारी पडायला लागली, अजून ही पण आजारी पडायला लागली. परवा दिवशी मी पण आजारी पडलो होतो.
आता सध्या मला ना कणकणी आल्यासारखं व्हायला लागले.
कसं म्हणजे दवाखाना काय मागचा सुटत नाही एकदा, म्हणजे काय म्हणतात ती दवाखाना मागं लागला की ते हात धुवून मागं लागतो.
मागचं नाही सुटत. लागला की लागतच.
तर जाऊ दे मित्रांनो, तसं काय नाही. फक्त आता हिचं आता सोनोग्राफी करायला सांगितली डॉक्टरांनी.
आता सगळं चांगलं यावं बस.
सोनोग्राफी म्हणजे त्या रिपोर्टमध्ये सगळं चांगलं यावं असं वाटतंय आम्हाला. कारण तर पहिल्यांदाच असं रक्त कमी ह्या त्या गोष्टी सगळ्या होत चालल्या ते.
म्हणजे आता पहिल्यांदाच असं म्हणजे भीती भीतीच्या गोष्टी ऐकूया लागल्यात आम्ही.
जर का तिचं म्हणजे त्या इंजेक्शनमध्ये पण रक्त नाही वाढलं तर तिला मग ती तसं रक्त चढवावं लागलं अंगावर, डायरेक्ट डॉक्टरने सांगितलंय. तर बघू आता कसं काय होतंय काय नाही विषय. तिला जास्त म्हणजे असं पालेभाज्या, परत नंतर काय सफरचंद, अजून काय डिंकाचे लाडू ती खायला सांगितली. तर ह्या सगळ्या गोष्टी खायला सांगितल्या
सगळ्या पौष्टिक गोष्टी. आणि तुमच्या माहिती करता सांगू का, हे सगळं खायचं म्हटलं की जीवावर येते माहितीये का, खाऊ वाटत नाही हो मला, उलट्याच होतात डायरेक्ट खायचं म्हटलं की, बघूनच उलट्या होतात.
ना. तुला बाळासाठी खावं लागेल. हो का, तू स्वतःचा तू स्वतःचा विचार करू नको, तू आपल्या बाळाचा पण विचार कर काय.
मला दम भरल्यासारखं अजून पण होतं माहितीये का.
तर मित्रांनो बघू आता म्हणजे आता आपण सोनोग्राफी काय या एक दोन दिवसात करणार आहे, तर सोनोग्राफीमध्ये काय येतंय हे तुम्हाला मी नक्की सांगेल.